अध्याय चौथा श्री नर्मदा पंचदश नामवर्णन. ओम नमो नर्मदाये. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले. त्यानंतर प्रलयाच्या समुद्रातून पार होऊन महान सुवर्णवर्णित आभावाले नाना वर्णांच्या शिलायुक्त त्रिकूट शिखरावर स्थित श्री महादेव दिसले. हे तात, त्या उंच शिखरावर कोटी रुद्रयुक्त श्री महादेव परमात्मा ईशान अज अविनाशी सर्वभूतमय शिव समासीन होते. हे सुव्रत, मनुसह सर्व देव नामस्कृत नमस्कृत त्या चरणयुगलांना मी वंदन केले. हे आदरणीय, त्या काळी श्री रुद्रासह त्या भयंकर प्रलय सागरात हे कुरुनंदन मी राहिलो. हे ऐकल्यावर राजा युधिष्ठिराने प्रश्न विचारला, हे तात, बंधुबांधवांसह श्रवण करत असताना माझ्या हृदयात मोठे कुतूहल जागृत झाले आहे, तेव्हा सांगावे. कमलाक्षी, घोर अंधारमय प्रलय सागरात योगी सम भ्रमण करणारी ती स्वतःला श्री रौद्र उत्पन्न व नित्य मानणारी कोण होती? श्री मार्कंडेय यांनी सांगितले, अबलाच्या उत्पत्ती संबंधित हाच प्रश्न मी पूर्वी स्वतः मनूला विचारला होता. आज तेच तुम्हाला कथन करतो. परमेष्ठी ब्रह्माची रात्र व्यतीत झाल्यावर विमल प्रभात समयी जीवसृष्टीचे सृजन झाल्यावर हे युधिष्ठिर, मी मनूला प्रणाम करून विचारले की चंद्रमुखी श्यामवर्णी कमलदल नेत्राची ती कोण आहे? त्या एकार्णव सागरात मी रुद्रापासून उत्पन्न झाले असे सांगणारी आणि एकाकी भ्रमण करणारी ती वेदमाता सावित्री अथवा सरस्वती, नद्यांमध्ये श्रेष्ठ मंदाकिनी अथवा लक्ष्मी किंवा उमा, कालरात्री सुखसमृद्ध साक्षात प्रकृती देवी आहे का? हे भगवान, घोर एकार्णव सागरात जिथे सर्प राक्षस आदी नष्ट झाले होते तेथे अमृत अनुभवी अशी ती कोण आहे ते सांगावे. मनु म्हणाले, हे वत्स, माझ्या विवेकबुद्धीनुसार तिच्या उत्पत्तीबद्दल सांगतो ते ऐक. उत्तम दिव्य श्रीरूपात ती रुद्रापासून उत्पन्न झाली. प्राचीन काळी शांत सदाशिव श्री शंकराने उमादेवी सहित सर्व लोकांच्या हितार्थ महान तप केले. वृक्ष पर्वतावर उदयास आलेले सर्व भूत स्वरूप जितेंद्रिय सर्व प्राण्यांसाठी अदृश्य होऊन श्री शिव शंभूने श्री शिव शंभूने घोर तप केले. कुणासहित? तर उमादेवीसहित. तपस्या करताना श्री महादेवांच्या दिव्य शरीरातून स्वेद वाहू लागला. हे प्रसिद्धच आहे. श्री रुद्रदेहातून उत्पन्न झालेला घाम त्या पर्वताला आर्द्र करू लागला.
त्यापासून जी महान पुण्यशिला श्रेष्ठ सरिता उत्पन्न झाली ना, तीच कमलदल नेत्रवाली तुम्ही एकार्णव सागरात पाहिली. तिने प्रथम पूर्णतया श्रीरूप धारण करून त्या आद्य सत्ययुगात श्रीरुद्राची आराधना केली. त्यानंतर उमासहित उमादेवीसहित प्रसन्न झालेले महादेव श्री शंकर वदले, हे महाभाग्यशालिनी, जे तुझ्या मनात आहे ते वरदान माग. तेव्हा ती सरिता म्हणाली, प्रलयकालात स्थावर जंगम नष्ट झाल्यावरही हे देवेश, आपल्या कृपेमुळे मी अक्षय असावे. नद्या, सागर तसेच पर्वतांचा क्षय झाला तरी श्री महादेव आपल्या अनुग्रहाने मी सदा अक्षय नि पुण्यशील राहावे. जे महापातक आणि उपपातकांनाही युक्त आहेत ते सर्व हे प्रभू भक्तिपूर्वक स्नान केल्यावर सर्व पापातून मुक्त होऊ दे. उत्तर प्रदेशात महापातकनाशिनी जान्हवी गंगा आहे. याप्रमाणे दक्षिण मार्गात सर्व देवतांकडून पूजित होऊ दे. हे विभू, स्वर्गातून आलेली गंगा जशी प्रख्यात झाली ना, श्री त्रिदय श्री शिवशंकर, मी तुम्हाला हीच प्रार्थना करते की हे त्रिदेश्वर, तशीच मीही दक्षिण गंगा नावाने प्रसिद्ध व्हावे. पृथ्वीवर सर्व तीर्थात स्नान केल्यास जे फल प्राप्त होते ना, हे महेश्वर, हे श्री महेश्वर, भक्तिपूर्वक माझ्या जलात स्नान केल्यावर तेच पुण्यफल मानवास मिळू दे. संचित झालेल्या ब्रह्मद्य ब्रह्महत्यादी पापाचा एक महिन्याच्या स्नानाने पूर्णतया नाश होऊ दे. सर्व वेदांती आणि सर्व यज्ञ संपन्न झाल्यावर जे फल प्राप्त होते ते माझ्या जलात केवळ स्नान केल्यावर मिळो, हीच माझी इच्छा आहे. हीच माझी संचित झालेल्या ब्रह्महत्यादी पापांचा एक महिन्याच्या स्नानाने पूर्णतया नाश हो. सर्व वेदांती आणि सर्व यज्ञ संपन्न झाल्यावर जे फल प्राप्त होते ते माझ्या जलात केवळ स्नान केल्यावर मिळो, हीच माझी इच्छा आहे. सर्व दान, उपवास तसेच सर्व तीर्थांच्या स्नानात जे फल प्राप्त होते हे दीनबंधू, ते माझ्या पाण्यातून उत्पन्न हो. हे कल्याणमय, माझ्या तटावर जो मानव श्री महेश्वराची अर्चना करेल त्याला स्वर्गलोक प्राप्त हो. हे सर्व मला मिळावे. हे श्री महेश, उमादेवी सहित आणि सर्व देवतांसह हे विश्वनाथ, आपणही नित्य नित्य निवास करावा असाच मला वर द्यावा. सत्कर्मी शांत तसेच दांत जितेंद्रिय जीव ज्याला माझ्या जलात मृत्यू येईल तो अमरावती पुरीला जावो. त्रैलोक्यात महापातकनाशिनी म्हणून मी प्रसिद्ध व्हावे. हे देवदेवेश, जर आपण प्रसन्न आहात तर सर्व मला द्यावे. हे नृपश्रेष्ठ, हे आणि अन्य दिव्य वर श्री नर्मदाद्वारा मागितल्यावर प्रसन्न झालेले वृषभ वाहन श्री शिवशंकर त्यावेळी वदले, हे कल्याणी, तू जे वर मागितलेस ते सर्व सफल व्हावेत. हे आनंदित, त्रैलोक्यात तू अपवाद हो सोडून हे कमलनयनी अन्य कोणीही या वरास योग्य नाही. हे वरानने, जेव्हा तू माझ्या शरीरातून उत्पन्न झालीस तेव्हापासून सर्व पापांचे निवारण करणारी निवारण करणारी हे निसंशय सिद्ध झालीस. सृष्टीचा क्षय झाल्यावर किंवा विशेष संकट आल्यावर उत्तर तटावर आमरण जे निवास करणारे आहेत, मग ते कीटक, पंतक, वृक्षलता, वनस्पती इत्यादी जरी असतील ना तरी त्या सर्वांना सद्गती प्राप्त होईल. धर्मपरायण परायण द्विज जे दक्षिण तटाचा आश्रय घेऊन तेथे आमरण निवास करतील ते पितृलोकांचे अधिकारी होतील. तुझ्या सांगण्यानुसार आणि इतर कारणामुळे मी उमासहित सदैव तुझ्या तटावर निश्चितच निवास करीन. हे महादेवी, निसंशय असेच होईल. श्री ब्रह्मदेव, इंद्र, चंद्र, वरुण आणि साध्य देवांसह श्री विष्णू हे सर्व माझ्या आज्ञेनुसार उत्तर तटावर निवास करतील. हे सुरसुंदरी, पितृगणांसह अन्य देवताही माझ्याबरोबर दक्षिण तटावर निवास करतील. तुला हाच उत्तम वर आहे. महाभाग्यशालिनी, जा जा, मृत्युलोकातील प्राण्यांना पापमुक्त कर. ऋषीगण आणि सिद्ध सुरासुरांसह तसेच देव उमादेवीसहित ते सर्व व्यापी श्री महादेव हे वरदान देऊन मनु व मी वंदन करत असतानाच अंतर्धान पावलेत. यास्तव ही श्री नर्मदा महान पुण्यशील आणि महापातकनाशिनी आहे. तुम्ही विचारल्यावर ज्या नर्मदेचे श्री नर्मदेचे वर्णन केले तिच्याबद्दल तुम्हाला आश्चर्य वाटू नये. ही महापुण्यशील गंगा त्रैलोक्यात विख्यात आहे. पंधरा स्रोतांनी दशदिशांना जलसिंचन व पवित्र करीत वाहत आहे. शोण, महानद, नर्मदा, सुरसा, कृपा, मंदाकिनी, दर्शना, चित्रकुटा, तमसा, विदिशा, करभा, यमुना, चित्रोत्पला, विपाशा तसेच रजना आणि वालुवाहिनी या वृक्षपादापासून उत्पन्न झालेल्या सर्व पापहरण करणाऱ्या पवित्र सर्व मंगलदायिनी कल्याणरूपा आहेत. वेद पारंगत, पुराणवेत्ता, महाभाग्यशाली राज्यपाल तसेच सोमपान करणारे याज्ञिक या पंधरा नामाची स्तुती करतात. हे नरोत्तम, हे सर्व महान पुण्यवर्णन मी तुमच्यासाठी केले आहे. म्हणून सांगितलेला श्री नर्मदेचा उत्पत्तीचा हा पुण्यमय, अत्यंत पवित्र आणि अतुलनीय असा भगवान श्री शव शंभूने गायलेला शुभ प्रसंग आहे. जे याचे भक्तिपूर्वक कीर्तन व श्रवण करतील, तसेच प्रातःकाली उठून ही पंधरा नावे उच्चारतील, हे भरतवंश उत्पन्न राजा, ते स्नानामुळे मिळणारे सर्व पुण्य प्राप्त करतील. शेवटी सूर्यासम दिव्य विमानाने शेकडो घंटा क्षणाक्षणाला निनादत असताना मनुष्य शरीर सोडून परमगती प्राप्त करेल. हा श्री स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील श्री नर्मदा पंचदश नामवर्णन नामाचा चौथा अध्याय नर्मदा मातेच्या चरणी अर्पण. नर्मदे हर.